आंटीने आज वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत. चला आपण माहिती करून घेऊ काय काय बनवले त्यांनी.
एक हा सांबार आज केलेले आहे अक्का आंबे घेऊन.
आंटी, काय काय हे? हो.
ते ज्युसीवाला मिळतो, त्या ज्यूसवर ते शिजून त्याच्यावर काली मिरी जरा जास्त टाकतो, आंबे गोड आहोत म्हणून.
हां हां हां. हां. ओके.
आणि जेवढा ते पातळ करतो तेवढा ते तिक होऊन जातो अगदी.
हां. हां. ओके.
नंतर कसा सांबार भाताबरोबर खायला पण पापड असेल तर खूप चांगलं लागतं.
हां हां हां. हं, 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 हं.
आणि हे जे बनवले ते तांदूळच्या पिठावर तेवढाच ओला नारळ घेतलेला आहे.
नंतर? हां. हं. ओके. हां.
नमक घालून ते चांगला घट्ट वाटून घेतो.
हं. हं.
आधी साधे तांदूळ 1-2 तास भिजून ठेवून कमी पाणीने वाटून घेतो आणि शेवट ओला नारळ टाकून फिरून घेतो नमक घालून.
हं. हं, हं, हं. नारळ टाकून. हां. हो. ओके.
आणि त्याच्यावर आज तू ते शेंगाच्या पान आणलं होता, हा ते मिक्स करून घेतलेलं आहे.
हां. हां, शेवग्याच्या शेंगाची कोवळी पानं. ओके. हां.
आणि त्याच्या थालीपीठ सारखं करून त्याच्या आतमध्ये भोग पाडायचे आणि असं करायचं.
हां.
हे तर चविष्ट आहे, वेगळा गोष्ट.
हं. ओके.
तब्येतासाठी शेंगाच्या पान खूप चांगलं आहे.
ओके. हां.
डायबिटीस म्हणा, बोन म्हणा, आठवड्यात 2 दिवस शेंगाच्या पान खाल्लं तर चांगलं आहे.
हं.
आणि हे तुला आडा विचारला होता, ते तांदूळ, उरद डाळ, चणा डाळ, उरद, चणा डाळ आणि तूर डाळ, त्याच्याबरोबर लाल मिरची, हिरवा मिरची, हिंग,
हं, हं, हं. मल्टीग्रेन सगळं. हां. हं.
अद्रक आणि थोडीशी कढीपत्ता, ते जरा घट्ट वाटून घ्यायचे.
हं. हं, हं, हं.
आणि हे हातावर पण करू शकता, नसेल चमच्याने जरा तीक बनवायचं उत्तप्पासारखा.
हं. हं. ओके. ओके.
तर ते सांबार बरोबर. आणि हे जे फणस आहेत, फणसला चौकट कापून जेवढा फणस आहे तेवढा ओला खोबरा घेतो आणि ते संपूर्ण जे गणपतीचे पूर्ण करतो तसं करायची गूळ घालून.
हं, हं. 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 हां. हं. हां, म्हणजे मोदकाच्या ह्याच्यात सारखं.
हा मोदकमध्ये भरला तर पण खूप Tasty लागणार.
हां.
आणि त्याच्यासाठी नुसतं तांदूळचे पीठ जे मोदकच्या सारखा करतो, तांदूळचे पीठ करायचे, त्याच्या पानपोळी करतो वाफाने.
ओके. हं. हां. ओके. हं. हं, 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 हं.
तर मला हा टाइम मोठी पान नाही भेटला, तो हा 63 मध्ये माझ्या आई बनवलेला आहे अचानक आल्यावर.
ओके. हो. ओके.
तर त्याच्या नाव नाही माहिती होता, तर भाऊने माझ्या नाव दिलं त्याच्यासाठी प्लीडा.
हां, हां, हां. हां.
तो दोशासारखं पानावर ते करायचं आणि दुसऱ्या पानावर पण भरपूर आटा करायचा आणि त्याच्यावर पूर्ण भरून पानावर पान ठेवून गॅस तवावर शेकायचं तूप घालून.
हां. हां, हां, हां. हां. ओके. म्हणजे मोदकाच्या शेपऐवजी आपण त्याला डोश्याच्या शेपसारखं याचं पानपोळी.
पानपोळीच्या आपण असं केलं.
Okay, okay.
ते नवीन पदार्थ माझ्या घरी शेवट बनवलं होतं 63 मध्ये, 1963.
Okay. This one. फणस पोळी टाईप. फणस पोळी नाही पण ती ही असते, पण ही उकडलेली आहे काय ते. चला, let's enjoy. So many dishes aunty has prepared. Let's enjoy now. Yes.